Budhwar Peth, पुण्यातला रेड लाईट एरिया, आशिया खंडातली सर्वात मोठी दुसऱ्या क्रमांकाची वेश्यावस्ती म्हणजेच budhwar peth. आंध्र प्रदेश, केरळ, बंगाल, नेपाळ, बांगलादेश, नायजेरियामधून स्त्रिया इथं देहविक्रीसाठी येतात. पण पूर्वी असं नव्हतं. एकेकाळी अस्सल मराठमोळ्या लावणीचे दिवाणखाने या बुधवार पेठेत भरत होते. संगीताच्या, नृत्याच्या संस्कृतीची खाण म्हणून बुधवार पेठेची ओळख होती. मग budhwar peth आज एवढी बदनाम कशी झाली, तिचा इतिहास काय होता, सगळं जाणून घेऊयात सविस्तर. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. बुधवार पेठेवर बोलण्याआधी आपल्याला बावन्न खणी चाळीविषयी बोलावंच लागेल, कारण पुण्यात वेश्यावस्तीची सुरुवातच या बावन्न खणी चाळीमधून झाली होती. तर भारताला स्वातंत्र्य मिळण्याआधीचा हा काळ होता, म्हणजे अगदी पेशव्यांच्या काळाबद्दल मी बोलतेय. पेशवे वारंवार मोहिमांवर जात होते, त्यासाठी सर्व लष्कर पुण्यामध्ये एकत्र यायचं. राज्याच्या वेगवेगळ्या प्रांतातून हे सैन्य यायचं. त्यामध्ये कानडी सैन्यही मोठ्या प्रमाणात होतं. त्यांच्यासोबत पुण्यात मोठ्या प्रमाणात व्यावसायिकांची, व्यापाऱ्यांची रेलचेल असायची. अनेक दिवसांचा त्यांचा मुक्काम असायचा पुण्यात. त्यामुळे रिकाम्या वेळेत त्यांच्या मनोरंजनासाठी असं म्हटलं जातं की बाळाजी विश्वनाथ आणि थोरले बाजीराव पेशवे यांनी गायनशाळा, नृत्यशाळा तयार करण्याचं फरमान काढलं होतं. याच संधीचा फायदा घेतला तो म्हणजे कलावंतीन बायकांनी, म्हणजे देहविक्री करणाऱ्या बायका. पेशव्यांनी सांगितल्याप्रमाणे अशा कार्यक्रमासाठी एक जागा ठरवली गेली, पुण्यातली शुक्रवार पेठ. याच शुक्रवार पेठेत एक दोन मजली चाळ निर्माण करण्यात आली होती. तिला बावन्न खणी चाळ असं म्हटलं जायचं, कारण या चाळीत बावन्न खोल्या होत्या. खण म्हणजे खोली. याच बावन्न खणी चाळीमध्ये वेश्या व्यवसायाला पुण्यात पहिल्यांदा सुरुवात झालेली. हा पुण्यातला पहिला रेड लाईट एरिया. बावन्न खणी चाळीने आशिया खंडातल्या सर्वात मोठ्या दुसऱ्या क्रमांकाच्या रेड लाईट एरियाला म्हणजेच आजच्या बुधवार पेठेला जन्म दिला असं काही इतिहासकारांचं म्हणणं आहे. युद्धाची धामधूम असू देत किंवा सणासुदीची आतिषबाजी, शुक्रवार पेठेतल्या बावन्न खणीची रौनक कधीच कमी झाली नव्हती. दुसऱ्या बाजीराव पेशव्यांच्या कारकिर्दीमध्ये लावणीचा इथंच उत्कर्ष झाला होता. कौसल्याबाई कोपरगावकर, गोदावरीबाई पुणेकर, भामाबाई पंढरपूरकर अशा लावण्य खणींचे दिवाणखाने याच बावन्न खणीत भरत होते. त्यामुळे नंतर नंतर बदनाम झालेली ही बावन्न खणीची चाळ एकेकाळी संस्कृतीची खाण होती हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. त्यानंतर पेशवाईचा अस्त झाला तशी बावन्न खणीची रौनकही कमी होत गेली. जवळपास बावन्न खणी नाहीशीच झाली असं म्हणावं लागेल. पण तोपर्यंत अनेक राज्यामध्ये सुद्धा पुण्यातल्या या व्यवसायाला चांगला स्कोप आहे ही माहिती पोहोचलेली होती. बावन्न खणीच्या काही खुणा अजूनही पुण्यात होत्याच आणि त्याच जोरावर हळूहळू बुधवार पेठेतल्या रेड लाईट एरियाचा विस्तार झाला. कसा ते सविस्तर सांगते. स्वातंत्र्यपूर्व काळातली गोष्ट आहे, बेळगावातली. इरप्पा कांबळे नावाचा एक व्यक्ती बेळगावात नोकरी करत होता. काही कारणास्तव ब्रिटिशांनी त्याला छळायला सुरुवात केली होती. तेव्हा ते वैतागून नोकरी सोडून पुण्यात आले. सध्याच्या बुधवार पेठेतल्या मर्गी गल्लीचा जो भाग आहे त्या भागामध्ये या इरप्पा कांबळेने भाड्याच्या घरात राहायला सुरुवात केली. त्याला चार मुली होत्या. चार मुलींची पोटं भरणं त्याला अवघड झालं होतं, कारण हातात नोकरी नव्हती आणि त्यातलं त्याचं पुणे शहरही नवीन होतं. त्यातली मरगुबाई नावाची जी त्याची मोठी मुलगी होती ती खूप आक्रमक होती असं म्हटलं जायचं.
ती आणि तिची बहीण राणी या दोघींनी मिळून मग शेवटी नाईलाजाने देह विक्री करून आपलं पोट भरायला सुरुवात केली. या कामातून त्यांना चांगले पैसे मिळतात असं लक्षात येताच त्यांनी कर्नाटकातल्या त्यांच्या काही मैत्रिणींना सुद्धा हे काम करण्यासाठी पुण्यात बोलवून घेतलं. मरगुबाईने या कामाला सुरुवात केली होती, त्यामुळे ती या सगळ्यांची लीडर झाली. ती मुळातच आक्रमक होती आणि त्यामुळे सगळ्यांवर तिचा एक दरारा असायचा. कांबळे कुटुंब पुण्यात नवीन होतं, पण इरप्पा कांबळेला आपल्या डॅशिंग मुलीमुळे सुरक्षित वाटायचं. पण याचं झालं असं की हळूहळू मरगुबाईची हिंमत वाढतच चालली होती. तिच्यातला ॲग्रेसिव्हपणा वाढत चालला होता आणि तिच्या याच ॲग्रेसिव्हनेसला बघून आलेला प्रत्येक ग्राहक ती म्हणेल तितके पैसे तिला द्यायला तयार व्हायचा. मरगुबाई दिवसासुद्धा अशी दमदाटी करूनच लोकांकडनं पैसे उकळायला लागली होती. तिचं हे वागणं वाढतच गेलं. नंतर तर ती एक गुन्हेगारच झाली. लूटमार करणं, दमदाटी करून पैसे काढणं. असे म्हटलं जातं की तिच्याकडे एक जादूटोणा करणारा एक कस्टमर यायचा, त्याचं सामान तिच्याकडे राहून जायचं. कधी कवट्या तर कधी काही वेगवेगळ्या प्रकारच्या माळा. आजूबाजूच्या लोकांना संशय येऊन त्यांनी मग मरगुबाईबद्दल तक्रार दाखल केली आणि तिच्यावर तडीपारची कारवाई करण्यात आली. पण तोवर मात्र कर्नाटकमधून मोठ्या प्रमाणात बायका पुण्यात आलेल्या होत्या. त्यातल्या मरगुबाईच्या रेफरन्सनेच आलेल्या होत्या आणि त्यांनी त्यांची स्वतंत्र वेश्यावस्ती सुरू केली होती. आधी फक्त कर्नाटकी वेश्यांचं इथं अस्तित्व होतं, पण नंतर मात्र नेपाळी बायका सुद्धा या व्यवसायात उतरल्या. त्यानंतर आंध्र प्रदेश, केरळ आणि आता तर बंगाली बायका देखील या व्यवसायात मोठ्या प्रमाणात दिसून येतात. आणि आजची परिस्थिती अशी आहे की आज बुधवार पेठेत दोनशेहून अधिक इमारतींमध्ये वेश्या व्यवसाय चालतो. पाच ते सहा हजार बायका इथं आजही स्वतःचं शरीर विकतात. सर्वोच्च न्यायालयाने सज्ञान व्यक्तीला देहविक्री करण्याची कायदेशीर मान्यता दिली असली तरी ग्राउंड स्टोरी मात्र काहीतरी वेगळीच आहे. कधीकाळी मुली महिला पोटापाण्यासाठी या व्यवसायात स्वतःहून उतरत होत्या, पण आज मात्र वेश्यावस्ती म्हणजे एक मोठा अड्डाच झालाय, लैंगिक शोषणाचा अड्डा. जबरदस्तीने मुलींना या व्यवसायामध्ये ओढलं जातं. तरण्या ताठ्या मुलींची तस्करी करून या रेड लाईट एरियामध्ये त्यांना अक्षरशः विकलं जातं, त्यांची बोली लावली जाते. या मुली कुठून आल्या, त्यांचं नाव गाव काय आहे, कोणाला काहीही माहिती नसतं. एवढंच काय, त्यांची ओळख पटवणारे आधार कार्ड, राशन कार्ड यासारखे कागदपत्र सुद्धा त्यांना मिळत नाहीत. माणूस म्हणून त्यांची ओळखच कुठे उरत नाही. म्हणजे कायदेशीर मान्यता असूनही या महिलांना कोणतीच ओळख नसल्याने त्या सरकारच्या कुठल्याच योजनांचा फायदा सुद्धा घेऊ शकत नाहीत. एकतर आधीच समाजात नाव खराब झाल्यामुळे लोक त्यांना स्वीकारत नाहीत, त्यामुळे मुख्य प्रवाहात येण्याचे त्यांचे सर्व मार्ग सुद्धा खुंटलेले असतात. कोरोनामध्ये तर अशा बायका मोठ्या आर्थिक संकटात सापडल्या होत्या. या महिलांपैकी ब्याऐंशी टक्के महिला पंचवीस ते पंचेचाळीस वयोगटातल्या आहेत, तर चौऱ्याऐंशी टक्के महिला अशिक्षित आहेत. त्यातल्या सोळा टक्के तर मुली शालेय शिक्षण पूर्ण होण्याआधीच सगळं सोडून या व्यवसायामध्ये ढकलल्या गेलेल्या आहेत. कस्टमर नसल्यामुळे त्या कोरोनाच्या काळामध्ये दुसरं काहीतरी काम शोधू बघत होत्या. आयुष्यभर एकच काम केल्यामुळे मात्र कुठलं कौशल्यच त्यांच्यात उरलेलं नव्हतं. त्यात लोकही त्यांना स्वीकारत नव्हते, त्यामुळे मोठं आर्थिक संकट त्यांच्यावर उभं राहिलं होतं.
कितीतरी दलाल ह्युमन ट्रॅफिकिंगच्या माध्यमातून हे काम करण्यासाठी सक्रिय असतात. मुलींना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून लग्नाचं आमिष दाखवून किडनॅप करायचं आणि वेश्यावस्तीमधल्या लेडी लीडरकडे आणून सोपवायचं, अशी यांची सिस्टीम काम करते. अनेक दलाल सुंदर मुलींवर दबा धरून बसलेले असतातच. एकदा का अशा सुंदर मुलींना या व्यवसायामध्ये ओढलं की प्रचंड पैसा त्यांना मिळतो. त्यामुळेच एकेकाळी छोट्या मोठ्या गल्ल्यांमधून चालणारा हा व्यवसाय आता हाय प्रोफाईल झालाय. मोठमोठे हॉटेल्स, पार्लर, पार्ट्यांमधून हा बिझनेस सध्या सुरू आहे आणि याच सगळ्यावर उभी राहिली आहे आजची पॉर्न इंडस्ट्री. एकीकडे हाय प्रोफाईल वेश्या पॉर्न स्टार होतात, तर दुसरीकडे बुधवार पेठेतल्या एखाद्या आळीत छोट्याशा खोलीमध्ये नाईलाजाने एखाद्या बाईला, मुलीला हे सर्व नाईलाजाने करणं भाग पडतं. त्यामुळे कितीतरी अल्पवयीन मुली आज या व्यवसायामध्ये अडकलेल्या दिसतात. एड्स, एच आय व्ही सारख्या अनेक गंभीर आजारांनी या मुली ग्रस्त आहेत आणि अशा मुली महिलांसाठी आणि त्यांनी जन्म दिलेल्या मुलांसाठी, त्यांच्या पुनर्वसनासाठी सामाजिक संस्थांकडून बरेच प्रयत्न केले जातात. त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते झटत असतात. पण तरीही अशा मुली बायकांना समाज मग माणूस म्हणून सुद्धा स्वीकारत नाही का? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्ही शोधायला हवे. फाईव्ह स्टार हॉटेलमधली रूम असू देत किंवा बुधवार पेठेतली एखादी दहा बाय दहाची खोली, बाई भोगवस्तूच राहिली. कितीही संस्था अशा महिलांसाठी काम करत असल्या तरीही माणूस म्हणून आपण समाजात आधी त्यांना स्वीकारतोय का हे आपल्याला पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमचा लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.